दिनांक 15 सप्टेंबर रोजी सकाळी 11:45च्या दरम्यान शाळेला एक ईमेल प्राप्त झाला. या ईमेलनुसार शाळेचे शौचालय तसेच आवारात 3 बॉम्ब ठेवले असून लवकरात लवकर शाळेमधून विद्यार्थ्यांना बाहेर काढावे असा मजकूर होता. हा मेल प्राप्त झाल्यानंतर त्वरित इंदिरानगर पोलीस स्टेशन येथे शाळेमार्फत तक्रार देण्यात आली. त्यानंतर इंदिरानगर पोलीस स्टेशनने बॉम्ब शोध पथकाला पाचारण केले. दरम्यान सुरक्षा उपाययोजना म्हणून पालकांना सूचित करून विद्यार्थ्यांना शाळेतून घरी पाठवण्यात आले. त्यानंतर बॉम्बशोध पथकाने शाळेची पूर्ण तपासणी केली आणि त्यांना आक्षेपार्ह असं काहीही आढळून आलेलं नाही. या बातमीबाबत इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी माहिती दिली.
नाशिक केंब्रिज हायस्कूल, वडाळा पाथर्डी रोड, नाशिक या ठिकाणी काल रात्री पहाटे 1:45 वाजताच्या दरम्यान त्यांच्या ऑफिशियल ईमेल ॲड्रेसवर एक फेक मेल आला आणि त्या मेलमध्ये त्या ठिकाणी बॉम्ब असल्याची माहिती होती. त्या माहितीच्या अनुषंगाने आज सकाळी शाळेच्या व्यवस्थापनाने पोलीस प्रशासनाला कळवले आणि त्यावरून पोलीस प्रशासनाने स्टँडर्ड कार्यपद्धतीप्रमाणे आम्ही आमच्या बॉम्ब स्क्वॉड, BDDS स्क्वॉडला पाचारण करून, डॉग स्क्वॉडला पाचारण करून संपूर्ण शाळेची संपूर्ण घातपात विरोधी तपासणी जी आहे ती केलेली आहे. त्या ठिकाणी कोणताही संशयास्पद वस्तू वगैरे काही संशयास्पद आढळलेलं नाही आणि तसे प्रमाणपत्र आम्हाला डॉग स्क्वॉड, आमच्या BDDS स्क्वॉडने आम्हाला दिलेलं आहे. या व्यतिरिक्त सदरचा जो मेल आलेला आहे त्या मेलच्या अनुषंगाने तो कुठून आलेला आहे, कोणी पाठवला आहे याबाबतची अधिकची तपासणी आम्ही सायबर पोलीस स्टेशनच्या मदतीने करीत आहोत. नागरिकांना याद्वारे आवाहन आहे की त्यांनी या संबंधातल्या कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. आता त्या ठिकाणी पूर्ण सुरक्षेचं वातावरण आहे, नागरिकांनी पॅनिक होऊन जाऊ नये. धन्यवाद.
तसेच शालेय उपप्राचार्य यांनी याबाबत घटना सांगितली आणि सामाजिक कार्यकर्ते देवानंद बिरारी यांनी या घटनेबाबत माहिती दिली.
समस्या काही असते की जीव वाचणं, त्याच्यामुळे आम्ही आधी मुलांना सुरक्षितरित्या खाली नेलं. ची उपमुख्याध्यापिका विजया रहाणे 10:30 वाजता आम्हाला मेल आला. त्याच्यानंतर लगेच तात्काळ शिक्षकांना आवाहन करण्यात आलं की मुलांना सुरक्षितरित्या मैदानावरती आणून उभं करणं. त्यानंतर लगेच पोलीस स्टेशनला प्रिन्सिपल सर गेले, तिथे ती तक्रार नोंदवली आणि अवघ्या 10 मिनिटामध्ये लगेच श्वान पथक आणि ह्या पोलिसांची पण एक कमिटी आली. त्यांनी सगळ्यांनी सुरक्षितपणे सगळं चेक केलं. एक तासानंतर त्याचा शोध घेतल्यानंतर काही एक सापडलेलं नाही आहे. पण पुढची जबाबदारी अशी की आता मुलांना एक तास बाहेर पाऊस, मुसळधार पाऊस येत होता, सुरक्षित त्या मुलांना बसमध्ये बसवण्यात आलं. व्हॅनवाल्यांना सांगण्यात आलं की ते मुलं आहेत ती सुरक्षित 10:30 वाजता त्याच्यात सगळं आहे.
सगळं तुम्हाला देतोय स्टेटमेंट.
व्हॅनवाल्यांनाही मुलं व्हॅनमध्येच बसवायला लावली. पालकांना लगेच सूचना दिल्या गेल्या की शाळेच्या गेटवरती येऊन मुलांना घेऊन जाणं, जे पालकांसोबत येत आहेत ते. बसची मुलं सुरक्षित बसमध्ये होती, त्याच्यामुळे अशी काही चेंगराचेंगरी झाली नाही. सगळे चुकीचे मेसेज पालकांनी पसरवलेले आहेत आणि शाळेमध्ये अशा काही दुर्घटना घटना झालेल्या नाहीत.
स्टेटमेंट दिलं.
महत्त्वाचं, अचानक मला मला फोन आला की शाळेमध्ये काहीतरी अघटित झालेलं आहे, आग लागली आहे की किंवा काय आम्हाला समजत नाही, आगीच्या गाड्या आलेल्या आहेत, त्यामुळे आम्हाला परत पाठवण्यात आलं. मग शालेय मी प्रशासनाला लगेच फोन केला, विनंती केली की बा काय झालेलं आहे, सगळे जर अंधाधुंद झालेली आहे, मुलं इकडे तिकडे जात आहेत, परिस्थिती काय आहे आम्हाला समजलं पाहिजे. मग ते म्हणे तुम्ही या. आता मॅडमशी आम्ही चर्चा केली, त्यावेळेस असं समजलं की त्यांना अशा प्रकारचा एक ईमेल आलेला आहे. या ईमेलमध्ये असं म्हटलं आहे की आम्ही बाथरूममध्ये बॉम्ब ठेवलेला आहे आणि त्याच्याबाबतची जी काही जबाबदारी आहे ती सगळी शाळे प्रशासनाची राहील असं त्याच्या बराचसा उल्लेख आहे. बऱ्याच लोकांना, मुख्यमंत्री साहेबांना, यांना त्यांना पण सगळ्यांना ईमेल पाठवलेला आहे. त्या पद्धतीने मग शालेय प्रशासनाने पोलिसांना फोन करून की बा याच्यात काहीतरी आपण आता हे केलं पाहिजे, पोलिसांना सांगून सगळ्या प्रकारच्या तपासण्या केल्या. तपासण्या केल्या असता तिथे काही आढळून आलेलं नाही आणि ही कुठेतरी शालेयाची बदनामी करण्याकरता किंवा मुलांना त्रास होईल अशा पद्धतीने वागून कुठेतरी फसवलेलं आहे शाळेला आणि याच्या शाळेचं आणि पालकांना बराच मनस्ताप झालेला आहे. अशा या फेक आयडीची आणि फेक जो काही बातमी दिलेली आहे हिची पोलीस प्रशासनानं चौकशी करावी, कारण भविष्यामध्ये परत जर अशी घटना घडली तर मुलांचे अतिशय हाल होत आहे. पावसाळ्याचे दिवस आहे, त्याचप्रमाणे स्टाफचे, शाळेची पण बदनामी होते. त्यामुळं माझी विनंती आहे की पोलिसांनी याबाबत हस्तक्षेप करून अतिशय चांगली कारवाई करून हा ईमेल कोणी पाठवला आहे याचा तपास करणं गरजेचं आहे.
NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.